कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. गिरिजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, गिरिजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. आली वाघावरी ती स्वारी, हाती डमरू त्रिशूल भारी. आली वाघावरी ती स्वारी, हाती डमरू त्रिशूल भारी. अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, गिरिजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. गिरिजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ग हिरवीगार. पिवळे पातळ बुट्टेदार, अंगी चोळी ग हिरवीगार. कुरळ्या केसाची अंबा माझी माहूर गडाची. कुरल्या केसाची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी, गिरिजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. गिरिजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. टिकली टिपन सव्वा शेर, तिची टिकली टिपन सव्वा शेर. दोन्ही बाजूला कोरले मोर, दोन्ही बाजूला कोरले मोर. टिकली टिपन सव्वा शेर, दोन्ही बाजूला कोरले मोर. नत नाकी हिऱ्याची अंबा माझी माहूर गडाची. नत नाकी हिऱ्याची अंबा माझी माहूर गडाची.
कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी गिरिजा नावाची. अंबा माझी माहूर गडाची, गिरिजा नावाची. अंबा माझी माहूर गडाची. जोडवे मासोळ्या पैंजण चाळ, जोडव्या मासोळ्या पैंजण चाळ, वरती वाजवी घुंगराची माळ, वरती वाजवी घुंगराची माळ. हौस मोठी नाचायची अंबा माझी माहूर गडाची. हौस मोठी नाचायची अंबा माझी माहूर गडाची. कुण्या गावाची आली बाई देवी, कुण्या गावाची आली बाई देवी गिरिजा नावाची. अंबा माझी माहूर गडाची, गिरिजा नावाची. अंबा माझी माहूर गडाची, गिरिजा नावाची. अंबा माझी माहूर गडाची. धन्यवाद.